ते खालचं.
काय मिळालं बिल्लू? दाखव मला.
नारळ पाणी.
नारळ पाणी आहे.
छोटू नारळ.
छोटू आहे.
बेबी नारळ आहे हे.
चल इथे ठेवून दे, नंतर येताना घेऊया.
ते ठीक आहे.
ऐक, अजून शोधूया आपण. हा, हे बघ काजूचं झाड.
तुला लावायचं का?
हे बघ, हे बघ, हे काय काजूचा ट्री.
कुठे? माझं फेवरेट आहे.
कायला काही दाखवलं ना त्याला कायरा कॅटेगराईज करते, मला हे आवडतं, मला हे नाही
हे बघ,
तुझं फेवरेट आहे.
आवडत याच्यात.
हे बघ मोर आलाय.
तुझं
हो हो हो, फेवरेट आहे माझं बिल्लू.
काजू काजू काजू.
गुड मॉर्निंग गाईस, आम्ही जातोय आता वॉकला. काल खूप दमायला झालं आणि काल आम्ही डिनरनंतर असं कोलॅप्स झालो बेडवरती. आता लवकर उठून आम्ही आलो आहोत बीचवरती वॉक करायला.
MF Hussain आले पेंटिंग करायला.
ओ ओ,
वाट लागली, करून घ्या तुम्हाला काय करायचं, लवकर करून घ्या. आलाय, वाट लागली.
वादळ आलंय, वादळ. दिलू, तुला पेंटिंग करायचं आहे? ती बा तू पेंटिंग करते वॉटर कलरनी.
येते इधर से जाते हैं, इधर से, इधर इधर से आता है. जा बस जा. त्यांची वाट लावता. चल.
पेंटिंग ऍक्टिव्हिटी चालू आहे. रोहनला दे, त्याची क्रिएटिव्हिटी होऊ देत.
बस आहे.
काय
आहे आपल्याकडे. थांब थांब, तुला कोणता कलर हवाय?
काय झाली आहे चालू?
मग निघत नाही.
ड्रॉइंग केली.
वाव कैरा. चला.
माझ्याकडे पण पेंटिंग करते मी. मी पण माझ्या घरी पेंटिंग करते.
हो हो,
हा, काय पेंटिंग करते ग?
Paintings.
Painting करते.
Hi guys, this is Kaira and Zayukta from Dang Delicious. Welcome to our new vlog. As you can see, Kaira झोपली आहे. आम्ही आजच निघालो आहे, 1.5 तासापूर्वी आम्ही निघालो आहे Devbagसाठी. आता ऑलमोस्ट 17 मिनिट्सवरती आहे आमचं जो इकडचा स्टे आहे तो. आणि रोहन, आपण कोणत्या रस्त्याने आलो?
हा आतला कुठला रस्ता आहे? सागरी महामार्ग बोलतात.
ते बऱ्यापैकी डायव्हर्जन होतं, मध्ये मध्ये खूप इथे काम चालू आहे रस्त्याचं. काय रे, हो, कायराची झोप झालेली दिसते.
एक्सपान्शन चालू आहे. भरपूर गर्दी आहे. हे बघ, बॅक आलो आपण.
डॉल्फिन पॉइंट. भयंकर ऊन आहे, भयंकर ऊन आहे. 2-2 मिनिट्सवरती एकदम असे सीनिक व्ह्यूज आहेत. 2-2 मिनिट्सवरती कुठे लांब पण जायची गरज नाही आहे. जिथे बघावं तिथे पाणी. वाव, एकदमच असं अनटच्ड ब्युटी आहे, म्हणून ती ब्युटी आहे. सो जेव्हा पण तुम्ही असं गावाच्या साईडला येता आणि कोस्टल रिजन्सला, two things you just cannot miss. एक आहे हे जे सीनिक व्ह्यूज आहेत, जिथे तिथे पाणी पाणी, आणि दुसरं आहे Chinese. People are just obsessed with Chinese food over here. आणि एकदम असं रंगीबिरंगी चायनीज जे दिसतं ते. अजून काय
म्हणजे ते इकडचं वेगळं चायनीज लागतं मला.
छान मंदिर आहे, स्वयंभू मंदिर सारखंच आहे ना. पोचलोय आम्ही. अजून सर्वेश आणि रोशनीची गाडी नाही आली आहे, त्यांचा वेट करतोय. मग आज जाऊन चेक इन करू. तोपर्यंत असंच जरा प्रॉपर्टी एक्सप्लोअर करतोय. बघूया काय काय आहे इथे. बिल्लू, हाय बिल्लू.
हाय का, हाय का, हाय.
इथे आतमध्ये गार वाटतंय जरा, सावली आहे तर. केवढी नारळ आहेत बघ बिल्लू, मस्त नारळ आहेत, काढून ठेवली.
तेवढे नाव
हो ना. Kaira is already relaxing. मस्त जागा आहे इथे.
तुझ्या गव्याला पण आहे ना, त्या गव्याला पण आहे ना.
हा हा, तिथे नव्हती बसली ना पण तू.
ब्राउनी, ब्राउनी.
आले आले.
आम्ही हळूहळू आलो जरा.
हळूहळू मध्ये मध्ये गाड्या आल्या मध्ये.
अरे मध्ये ते हे कुत्रावाला थांबला आमच्या समोर.
मग
कायरू कुठे
इकडे होती
हा?
कासव आहे काय रे, टर्टल आहे.
सर्वेश ना कायराला टर्टल
छोटंसं आहे.
हा बेबी आहे तो, बेबी टर्टल आहे.
दाखवतोय एकदम.
आणि फिश पण पाहिला ना तू?
फिश कुठे आहे?
हा बघ इथे होतं.
फिश होता इथे कुठेतरी.
तो बघ, तो बघ, तो बघ, त्या दोन पानं आहेत बघ तिथे.
हा तिथे मध्ये आहे तो, दिसत नाही.
This is the view. इथूनच सगळ्या बोटी सुटतात.
आता वरती राहणार तर ब्राउनी.
आम्ही इथे थांबलोय. बाय the time सगळं सामान आणतायत. इथे बसलोय, मस्त सावली आहे.
कोणाची बॅग आहे ती?
आम्हाला रूम्स दिले आहेत. सो बेसिकली बिल्लू या साईडला. हा जा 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 जा. हे आमचे रूम्स आहेत. हा लेफ्टला आमचा आहे, राईटला रोशनीचा आहे आणि वरती पप्पांचा आहे. चला. हा हा, तू ये वरती, ये ये वरती.
आता मला कशी भेटशील? ये खाली ये. जास्वंदाचं फूल दिसतंय तुम्हाला, केवढं मोठं फूल आहे. हां हां ये. हा बनी येतोय, बनी जम्पिंग जम्पिंग करत.
मला पण.
हा आधी या रूममध्ये जाऊया, मग वरती जाऊया. ही रूम तर बघ आधी. चल ओपन कर आपली room. Wait, let me help you. So this is the room. This is what the room looks like. छान आहे ना बिल्लू? This is the bed. ही छोटीशी विंडो आहे. हा ये. These are the toiletries. Oh my god, first time Dove shampoo बघते मी टॉयलेटरीजमध्ये. This is so cute. ट्रकमध्ये दिलं आहेत सगळे refreshment. This is the washroom. Brownies on the loose. Roshni, Sarvesh दोघे फिरतायत. वरतून हा व्ह्यू आहे. वाव. जोपर्यंत फूड येत आहे तोपर्यंत टाइमपास चालू आहे आमचा. खेळतोय ते मस्त मस्त.
मस्त आहे ना प्रॉपर्टी?
ही हा प्रॉपर्टी पण खूप छान आहे, मस्त. आणि मेंटेन पण खूप छान केली आहे त्यांनी.
हा बघ, स्टूल.
हां, छोटूसे स्टूल. हे बाई, ते बघ टायरमध्ये प्लांट लावलाय. सगळीकडे एकदम सस्टेनेबल बनवलंय. मला हे बघ, क्रिसमस ट्री सारखी ट्री आहे ही वाली. हे बघ, शूज मध्ये प्लांट्स लावलेत. ये, हे बघ, इथे शूज मध्ये यांनी प्लांट्स लावलेत. खूप आवडला मला हा कॉन्सेप्ट.
हे तुमचं झालं जेवण आलंय.
चलो चलो चलो, बघूया काय काय आलंय जेवण. वाव.
मस्त जेवायला बसलेत. ती पण ठेवली हो.
कायरा आणि मी एक व्हेज थालीसाठी ऑप्ट केलंय. काजू मसाला आहे, श्रीखंड, भात, वरण, पापड, बटाट्याची कापं, सोलकढी, लोणचं आणि भाकरी.
माझी थाली आली आहे. पापलेट, पप्पांची पण पापलेट. पापलेट, सार, भात, भाकरी, सोलकढी, जवला, कांदा, लिंबू. सर्वेशने घेतलेत काय?
रोशनी माझ्याकडे बघते.
तिसऱ्या.
तिसऱ्या.
ही बघ.
घे मग घे.
ए, हिची प्लेट मला दे जेवायला. नाही दे.
काय आहे तुमची? काय एवढी थाली?
मुशी मुशी.
ही हे काय? ही ग्रेव्ही.
मुशीची ग्रेव्ही, सगळं मुशीचं.
ओके.
इथे बघा फोटोज चालू आहेत. कायरा जस्ट झोपून उठली आहे आता आणि कायरा आली काय बघायला? कायरा बघायला आलीस तू? कायरा आली आहे बघायला बोट्स. हे बघा काय तेव्हा तिकडे पण बोट्स आहेत अजून. चल चल चल, अजून तिकडे जाऊया बघायला. दादू गेले तिकडे. जम्प ये.
मस्त आहे ना इथे.
जाऊ नको पुढे.
आणायला हवी होती यार. खाली नको, खाली नको, इथे डर्टी आहे. तू चप्पल नाही घातली आहे ना.
चल आपण इथे बसूया.
आम्ही पण बोललो इथे बसूया.
बस.
बाबडू इथे ये मागे. चल ये मागे.
तुम्ही पण या. ब्राउनी एन्जॉय करतोय ना?
रावणी जरा जास्त सोंग्यागिरी करत.
आता टोली इथे नाश्ता करायला येणार होती. कुठे राहिले सगळे? किधर है पब्लिक? शोधूया यांना, कुठे गेले. खूप ब्युटिफुल असा हा व्ह्यू आहे. Once you step out, I think ही लोक इथेच बसलेत. बोटिंग झाली वाटतं. Can you spot the high speed jet ski?
Chimpa आली, चिंपा पण आली आहे. चिंपा ये इथे.
फोटो सेशनसाठी इथे बसले आहेत सगळे.
आम्ही इथे मस्त बसलो आहे. बोटिंगचं प्लॅनिंग करत बसलोय आम्ही.
हा.
हा काय कचकन कणकवली.
हे चला, भूक लागली आहे मला. ढकलू नका बस.
नाही नाही, आम्ही तुझेच आहेत.
एक ना अजून एक डॉगी आहे इथे, त्याला ब्राउनी भुंकतोय खूप जास्त. सो बेसिकली आता चर्चा चालू होती की काय करायचंय काय करायचंय उद्या. सो आयटिनरी बिल्ड तर केली आहे. हे जे आवाज येत आहेत ना, हे हा ब्राउनी अननेसेसरी दादागिरी दाखवतोय.
मार खाल्ला, मार खाल्ला ब्राउनीनी.
अजून काय नाही. काय बिल्लू, दाखव अजून. पब्लिक इथे परत जमलंय नाश्ता करायला, चहा प्यायला. मस्त आता लाईट्स लावलेत, अजून छान वाटतंय.
ग्लेअर्स कुठे गेला?
रात्री आणते हिला इथे.
करू तू रात्री इथे झोपशील काय? तू इथे झोप, मी तिकडे झोपेल.
आणि त्यामध्ये झोपेल त्या खटियावर.
अरे सुपर.
इथे ना खूप मच्छर आहेत, सो पप्पांनी ओनरशिप घेतली आहे की ते सगळ्या मच्छरांना भगा के रहेंगे. हे धुरी करतायत तिथे. <laughs>
गोल गोल बिशी टपाक करून खाली येशील.
क्या क्या आया है?
भजी.
कांदा भजी. काय रे, तुला आवडते ही?
हम बघून खाऊन सांगतो.
गरम गरम खाली.
अरे या भजी खाया या.
माझी फेवरेट आहे
मम्मी काकी.
अय्या, कशी आहे?
फिरवून नाही, लिस्ट फिरवा पहिला, ऐका तरी.
एक खाऊन नाही जमली तुला टेस्ट?
काय
तुझी तुमची
काय आलं ते बघ, काय आलं?
काय आलं?
मॅगी आली.
नाही, तो मध्ये मध्ये झुकतो.
ठीक आहे, इथं आहे दादा.
आता चहा.
चहा पण आली माझ्या घरी Maggi.
वा, हे बघ.
And masala Maggi also.
Wow, Kairu.
आणि
Wow, what is this?
ही तुझी मॅगी.
हा,
ही माझी आहे, ही कायराची आहे आणि ते आतूचे फ्रेंच फ्राईज आहे.
पण आतू नाही खात ना फ्रेंच फ्राईज.
कोण आहे?
Thank you काका.
चहा चहा.
चहा द्या, चहा द्या. सांगितलेत. हिम्मत आहे ना, तसं गरम गरम खाके दे का.
तू खाऊन दाखव ना.
काय मॅगी?
हा, अशीच पूर्ण टाक.
ए ते बाबा आहे.
Let's go, let's go, let's go.
हा Okay.
बरोबर, लवकर लवकर लवकर.
हे लवकर नाही भरवती.
नाही खाणार, ती खाणार, आता खाणार आहे.
1 2 आतूने
गुड गर्ल आहे.
रोशनीच्या
भरवलेलं.
आज कर्टसी रोशनी अँड सर्वेश आहे.
बायोग्राफी मध्ये लिहिणार. रोशनीच्या बायोग्राफी मध्ये एक होती मॅगी.
हा, सगळं फिरून लास्टला सुनामी आयलंड.
हा, कारण तिकडे स्पोर्ट्स आहेत ना.
वॉटर स्पोर्ट्स आहे.
हा
जाणार ना आपण वॉटर स्पोर्ट्सला?
हो. आणि हे कुठे आहे? काय बोलतो त्याला, कायाकिंग आहे?
ते तिकडेच सुनामीला. हो, आहेत.
सुनामी आयलंडला किती वेळ थांबणार?
तुमच्यावर आहे.
अच्छा, आपल्यावर.
आपल्यावर आहे ना?
हो.
व्हेरी गुड.
आणि तू इथेच येऊन सोडणार मग आम्हाला?
चप्पल नको हात लावू, ती गंदी
हां, इथेच आणून सोडा.
इथे ना.
आहे, ते ठेवून दे.
फक्त तिथे कसं आहे माहिती आहे, तुमच्यावरती आहे थांबायचं ना थांबायचं.
हा
जास्त वेळ थांबलात, फक्त निघायच्या अगोदर 10 मिनिटं अगोदर कॉल करायचा
गुड गर्ल.
बरोबर.
उद्याचं
की
फोन
डिस्कशन चालू आहे आमचं.
आम्हाला.
नेटवर्क आहे तिकडे?
हो, फुल नेटवर्क.
सगळे एकदम अटेंटिव्हली ऐकतायत.
तर 10 मिनिटं अगोदर सांगायचं की झालंय आमचं.
हा, ये घ्यायला.
चला काय मजा येते.
आता ना डिस्कशन चालू आहे, कोण काय काय करणार आहे.
सुनामी आयलंड सगळं करून देणार मी तुम्हाला. जेटस्की कोणाला द्यायची?
प्रायोरिटीज.
मम्मीला जेटस्की. ते
ते
तुम्हाला दोघांना, तुम्ही एकत्र जा दोघे आणि कुठे जावा.
स्कुबा पण करा ना.
अरे आमच्यावर माणूस पाहिजे बाबा.
जेव्हा तू तेवढं चालवत राहा जोपर्यंत पेट्रोल संपत नाही.
टीचर ते का <laughs>
बनाना राईड कोण करणार?
नाही,
तुम्हाला केळा बस
मी करणार.
कायरा कायरा करणार आहे.
अरे ती बनाना ना, ती उलटी झाली तर पाण्यात
पाण्यात पडते.
तू बनाना.
हा, येस, राईट राईट.
बंपर राईड रोशनीला करू दे.
वाट लागली मला,
अजून काय काय?
बंपर राईड, बंपर राईड ते उडवत उडवत जा ना. माझ्या आठवलं तुला? बाली आठवलं का बाली?
वाट लागते, बोच्याची वाट लागते.
मी
हा, ते आपण अलिबागला गेली बंपर आहे.
ए नाही, पण ना पाठीला कमरेला बसते त्याच्यामध्ये.
तर मी केली असती ना मला.
हो, ऑफकोर्स.
पॅरासेलिंग, पॅरासेलिंग.
उद्या ए पॅरासेलिंग मी करणार.
मी तुम्हाला जे तू करते फाडून देतोय की.
मी नाही केलंय.
Scuba diving.
गोव्याला स्कुबा डायव्हिंगला मला 4 लोक पाहिजे मग.
रोशनी आली की 2 होतील, 3 झाली तुम्ही.
मला घेणार नाही रे.
काय नाही भीती.
तिला ना स्कुबाला नाही घेणार.
तिला.
काय तिला उलट स्वस्तात घेतील, सिलेंडर द्यावं लागणार नाही.
नॉनसेन्स.
म्हणजे ती वर पण येणार नाही, वेट पण लावावं लागणार नाही खाली.
ओ my God, मी घाबरली.
मजा येते त्यात scuba.
Kiara मला चिडवतोय.
मला इथे नाही करायची स्कुबा वगैरे.
मला पण नाही करायचं. मला ना ऑस्ट्रेलियाला.
मॉलदीव.
झालं तुझं ते, तिथे जाऊन झालं तुझं.
परत जाणार आहे.
ओके.
स्कुबा तिथे नाही ना, आपण जाणार.
थायलंड तर मी नक्कीच जाणार.
अरे.
हे मध्ये.
ती सकाळी पिणार.
वाव.
हर पल मुझे तुम सताती, तेरे ही सपने कर के सोया, तेरी यादों में जागा, तेरे ख्यालों में उलझा रहा हूँ.
Karaoke start झालाय. अनअफेक्टेड.
धागा.
Unaffected to.
बादल बिजली.
चंदेरी चाहूल लावीत
आता काकूंचा टर्न आहे. काय मग?
प्रीतीत येना जवळ घेना.
खूप टाइम पासून विचार करतेय, रोहन गेला कुठे, शांतता काय आहे? तर हा इथे बसलाय कॅरम खेळत.
काय गुंड्या?
यादगार.
चिअरलीडर आली आहे तुझी. एकदम मस्त कॅरिओकेचा बेत एकदमच जमलेला दिसतोय. जेवून झालंय, आता सगळे कायराला झोका देत आहेत.
ए बाबा, ए उडायची.
रोहनची ना एक्स्ट्रा स्पेशल डिश होती. सगळ्यांचं जेवण झाल्यावरती त्याची डिश आली आहे. काय असं ऑर्डर केलंयस रोहन?
पुलाव, व्हेज पुलाव.
हा.
व्हेज पुलाव.
बरं, आणि त्यामध्ये काय आहे टॉपिंग्स?
2-3 प्रॉन्स पडले.
अच्छा.
व्हेज प्रॉन्स पुलाव आहे आज रोहनचा. ओ, वाटाणे पण आहेत. सो गाईज, मी आजचा व्लॉग हा इथेच एंड करते. असा होता आमचा हा फन रिलॅक्सिंग डे. खूप मजा आली आज. एकदम स्लो डे होता. मस्त गप्पा मारल्या, खाल्लं, झोपलो थोडा वेळ आणि आत्ताही खूप झोप आली आहे. Big day tomorrow actually. खूप एक्सायटेड आहोत आम्ही सगळेच उद्यासाठी. आणि this is the like I feel that this is the best way to end the year on a really adventurous note. So do stay tuned for the next vlog. It's about to come in. So guys, जर तुम्हाला आमचा हा व्लॉग आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजूनपर्यंत तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया एका न्यू व्लॉगमध्ये आणि नेक्स्ट टाईम. बाय.
ए, तुझ्या औषध
<laughs>
माझ्या टमीवर ये, टमीवर ये.
आता कायराचा टर्न आहे.
काय रे तुझं ना?
तुझ्या अंगावरती यायचा.
ओ बाप्पा, दोन्ही साईड डोकला, गोल गोल फिरतो.
हे तो पडेल हा, तो आवाज येतोय.
नको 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 नको.
तू करून खाली उतर तू.